मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो म्हणजे आठवा वेतन आयोग. देशभरातील लाखो केंद्रीय सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक या आयोगाकडे डोळे लावून बसलेले आहेत, कारण गेल्या काही महिन्यांपासून चर्चा सुरू आहे की किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयांवरून थेट सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढवले जाऊ शकते. ह्या निर्णयामुळे नेमकं काय बदलणार, कर्मचाऱ्यांच्या खिशात किती पैसे वाढतील, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि प्रवास भत्त्यावर काय परिणाम होईल आणि हा बदल कधी लागू होऊ शकतो, हे जाणून घेणं महत्त्वाचे आहे. भारतामध्ये वेतन आयोग दर दहा वर्षांनी गठीत केला जातो. याचं मुख्य काम म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि पेन्शन यांचा फेरआढावा घेणे आणि महागाईनुसार बदल सुचवणे. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये आला होता. सध्या आपण सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींवर काम करत आहोत, जो दोन हजार सोळापासून लागू आहे. आता दहा वर्ष पूर्ण होत आल्यामुळे आठव्या वेतन आयोगाबद्दल चर्चांना उधाण आले आहे. सध्या कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार प्रति महिना आहे. मात्र वाढत्या महागाईमुळे आणि दैनंदिन खर्चामुळे ते अपुरे ठरत आहे. त्यामुळे नवीन आयोग लागू झाल्यास हेच वेतन सव्वीस हजार रुपयांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच जवळपास आठ हजार रुपयांची थेट वाढ होईल. ह्याचा फायदा फक्त मूलभूत वेतनापुरता मर्यादित राहणार नाही, तर त्यावर आधारित सर्व भत्त्यांमध्ये आपोआप वाढ होणार आहे. जर मूलभूत वेतन अठरा हजारवरून सव्वीस हजार झाले तर ग्रॉस सॅलरीमध्ये मोठी उडी मिळेल. महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकांनाही हा फायदा होईल, कारण त्यांची पेन्शन थेट मूळ वेतनाशी जोडलेली असते. कर्मचाऱ्यांच्या खिशात दरमहा दहा हजार ते पंधरा हजार रुपये जास्त येऊ शकतात. अर्थात पद आणि शहरानुसार फरक पडेल. सरकारने अजून अधिकृत घोषणा केलेली नाही. मात्र दोन हजार सव्वीसच्या सुमारास हे लागू होण्याची दाट शक्यता आहे, कारण सातवा आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला होता. काही तज्ज्ञांच्या मते महागाई भत्ता पन्नास टक्क्यांच्या आसपास पोहोचला की नवीन आयोगाची घोषणा करण्याचा दबाव सरकारवर येतो. आजच्या घडीला महागाई दर सातत्याने वाढत आहे. भाडं, अन्नधान्य, पेट्रोल, डिझेल, शिक्षण, आरोग्यसेवा हे सगळं महाग झालं आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक खर्च मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. किमान पगार वाढल्याने त्यांच्या राहणीमानात सुधारणा होईल. ग्रामीण आणि शहरी भागातील कर्मचाऱ्यांच्या खरेदी क्षमतेला चालना मिळेल.
सरकारी कर्मचाऱ्यांचा खर्च वाढला की बाजारपेठेत खरेदी वाढते, उद्योगांना, व्यापाऱ्यांना फायदा होतो. मात्र दुसरीकडे सरकारच्या तिजोरीवर लाखो कोटी रुपयांचा अतिरिक्त भार येणार आहे. त्यामुळे हा निर्णय राजकीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा ठरणार आहे. आता वेळापत्रकाबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तयारी सुरू होईल. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस किंवा दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आयोगाची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि दोन हजार सव्वीसपासून प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल असा अंदाज आहे. म्हणजेच पुढील दोन वर्षात याबाबत मोठं चित्र स्पष्ट होईल. कर्मचारी संघटनांकडून सातत्याने मागण्या होत आहेत. अठरा हजार रुपयांचे वेतन अपुरे आहे, किमान सव्वीस हजार रुपयांचे वेतन आवश्यक आहे, पेन्शनधारकांसाठीही समान लाभ असावा, अशा मागण्या जोर धरत आहेत. कर्मचारी संघटनांचा दबाव आणि निवडणुकीच्या दृष्टीने सरकारची भूमिका निर्णायक ठरणार आहे. फक्त सरकारी कर्मचाऱ्यांवरच नाही, तर ह्या निर्णयाचा परिणाम खाजगी क्षेत्रावरही होऊ शकतो, कारण सरकारी वेतन हे एक बेंचमार्क ठरतं आणि त्यानुसार खाजगी कंपन्यांनाही आपला वेतनमान वाढवावा लागू शकतो. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगामुळे किमान वेतन अठरा हजारावरून सव्वीस हजार होण्याची मोठी शक्यता आहे. हा निर्णय झाल्यास कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणारच, पण त्याचवेळी सरकारवर आर्थिक ताण वाढणार आहे. अधिकृत घोषणा अजून व्हायची आहे, पण चर्चेनुसार पुढील एक ते दोन वर्षात मोठा बदल पाहायला मिळू शकतो.